जर शासनाचा कार्यक्रम असेल तर शासनाच्या नियमाप्रमाणे नावे येणं गरजेचं आहे. नसेल तर त्या शिववनवरती आम्ही हक्कभंग आणूया, कारण त्यांनी का नाही नाव टाकलं, काय त्याची काय स्वतःची प्रॉपर्टी नाही का कोणाची नाही. ज्यावेळेला आम्ही कार्यक्रम करतो त्यावेळेला आम्ही त्यांची सगळ्यांची नावं टाकतो, त्यांनी आमच्या पाट्या चेक कराव्यात. आणि जर त्यांनी आमचं नाव टाकलं, पत्रिका दिली ना आम्ही नाही आलो, तो आमचा पार्ट आहे. परंतु शासन जर सांगतं नियमाप्रमाणे सगळ्यांना कळवा, तिथले स्थानिक आमदार खासदार सगळ्या आम्ही जर घेतो, मग याच्या पुढं आम्ही बघूया काय करायचं, कोणाचं घ्यायचं, ते जसं चालतील तसं आम्ही बघूया.
दादा आणि तटकरे साहेबांनी प्रश्न आहे की मंत्री भरत गोगावले यांनी सांगितलंय की या सभागृहा संदर्भात रोहा मुख्याधिकारी यांच्यावर हक्कभंग प्रस्ताव आणला.
जाऊ द्या आता, काय विषय काय फारसा महत्वाचा त्यांचं नाव पत्रिकेमध्ये नव्हतं.
नाही नाही कशाबद्दल आणणार?
आता मी त्याच्यावरती नंतर बोलले.
त्या संदर्भामध्ये आम्ही आज एक चांगली सुरुवात इथं झालेली आहे.
आजचा दिवस चांगला आहे, आजचा दिवस खूप चांगला आहे.
माझी सगळ्या पत्रकार मित्रांनाही विनंती आहे की मी सुरुवातीला सांगितलं, प्रत्येकाला आपलं आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून सगळ्यांनी काम करावं हे संविधानाने आपल्याला शिकवलेलं आहे. हे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याने घटनेने आपल्याला सांगितलेलं आहे, तसं आपण सगळे वागूया.